नमस्कार, शुभ सकाळ. आज काय आहे तुम्हाला माहित आहे का? आज माझा आहे बर्थडे. तर मी सगळ्यांना चालले चॉकलेट वाटायला शाळेमध्ये. मी मला सर्वांनी हॅपी बर्थडे भाग्य लिया. आणि मी कशी दिसते? आज मी सहा वर्षाची झाली. आता मी चालले अंगणवाडीमध्ये.
चल बाय बाय.
तर bye bye. Hi guys.
तर आत्ता मी चालले आमच्या भाग्या मॅडमला अंगणवाडीमध्ये घेऊन. ती खूप खुश आहे कारण तिचा आज वाढदिवस आहे ना, आणि तिला जायला पण वेळ झालाय कारण की तिने कधीपासून तयारीच केली नव्हती त्यामुळे. आणि मग तिला आत्ता घाई झाली. मी तिला बोलली कधीपासून की तयारी कर तयारी कर, तर नाही, आणि आत्ता चालली. चला बाय बाय.
गाईज, बघा पंखा. आई शाबास. थांबा, पुढे पण दाखवते काय.
भाग्या आत्ताच मगाशी शाळेतून आली जाऊन.
अ लय हुशारीने आलोय. आता मी मला हिरवा पेन घेणार आहे. गाईस, तुम्हाला माहिती का, माझ्या एक फ्रेंडनी मला ना हे सफेद पेन दिलेला आहे, पण एक नाही दोन दोन, एक हिरवा एक सफेद. तर आपल्याला हिरवा पाहिजे ना सफेद.
तिने आल्यावर मला सांगितलं की तिने कोणा कोणा ज्याला चॉकलेट दिला ना एक मैत्रिणीला, म्हणजे अंगणवाडीत जेवढे होते मुलं त्यांना सर्वांना तिने चॉकलेट दिले, पण एक मोठी मुलगी कोण होती तिला दिलं तर तिने दोन पेन दिले.
हा
मला हिने घरी आल्यावर सांगितलं. मी तिला बोलली की कशाला घेतलं एवढे दोन पेन तिने दिले, तर आपण उद्या परत देऊ.
हा ना, हा तर हा तर मग हिरवा ना सफेद ऑरेंज पेन पाहिजे म्हणजे झेंडा होईल ना. जय हिंद.
गेला. लहानपणी तसं वारा दिसला की म्हणायचे त्याच्यामध्ये माणसाला गोला करून नेतात. आता दिसला की नाही दिसला व्हिडिओमध्ये काय माहिती. व्हिडिओ चालू करायच्या वेळेला गेला तो वारा. ती मला इथे आल्यावर बोलली की मम्मा मला पेन दिलेत, तर मग ते उद्या परत दे, हा एवढे दोन पेन नको. Thank.
एकच देऊ.
कशाला, हिला पेन भरपूर आहेत आणि ते पेन घेऊन भिंतीवर चित्र काढणार.
अंगणवाडीत असल्यावर काय पाटी आणि पेन्सिलच कामाची असते. ही पेन, वही, तेलखडू, स्केच पेन असे भरपूर जे कलरचे साहित्य असते ते घेऊन आत्ताच तिने सगळं बिघडून ठेवले. आणि येत्यात दोन पेन, ते पेन पण सगळे वाट लावले. वही वगैरे आत्ताच वापरते. पहिलीला गेल्यावर वही असते ना का आत्ता.
अभ्यास मी करणार आहे, तू करणार आहे?
मी केला हा, मला करायचा होता तेव्हा.
केला का?
हम्म.
फोन मध्ये घुसत राहिली तेव्हा ना. गाईज बघा कशी अभ्यास नाही करत घरी.
कोण?
तू तेव्हा वावलेलं होती तेव्हा माझ्या होती, तेव्हा पहिलीला गेलती तेव्हा अभ्यास पण नाही करायची.
मी अभ्यास केला तेव्हा शिकली.
हा तेव्हा माय मला माहिती अभ्यास नाही केला तेव्हा स्कूलमधनं आल्यावर आई तुम्हाला काय नाही बोलायची, तुम्हाला कंटाळा ना येवा तर तुम्हाला दोघींना फोन चालवायला सांगायचं, तो पण गेमवाला नाही. तिथं मायरा होती, त्यांचा त्यांचा बाबू होता दुकानवाल्यांचा काकांचा, म्हणून म्हणून तरी तू फोन नसती यायचा तर त्यांच्या बरोबर खेळायची, माहितीये का तरी?
तर मायरा कुठं होती ते ऐक, आम्ही शाळेत जायला मायरा नव्हती. मायरा आत्ता झाले दोन वर्षाची आणि गप आम्ही नव्हतो तेव्हा, नव्हता. गपनाथ इकडे बघा ना, इकडे आम्ही नव्हतो तेव्हा फोन घेत हा शाळेत जायचं तेव्हा, तुझ्यासारखी नव्हतो आम्ही.
हा पाचला शाळा सुटायची आणि तेवढा आई का आई बोलायची फोन नका घेऊ, तरी ती फोनच घ्यायची लपून लपून. ते बघा पप्पाला आता भारी मारतील अभ्यास नाही केला तर.
कोणाला?
तुला. मी तर रोजच मी तर अभ्यास करते,
मला अभ्यास करून आता कुठं जायचे? आणि ही व्हिडिओ तुझी मी आईला नक्कीच दाखवेल हा. आई कशी बोलते बघ ग मला ही.
मग दाखव.
हम्म.
मी तुझ्या आईशी नाही घाबरत.
तू हे सर्व ते तू हे हे सर्व तुझ्या तू ते तुला मी बोलायला पाहिजे. मोबाईल ही घेते, मी नाही घेत. आम्ही किती जरी मोबाईल लपून ठेवले, वरती ठेवले तरी ही फोन घेते आणि भिंतींच्यावर असं कलर करते. तर काही नाही, आत्ता आम्ही मस्त जेवण करून बसलो तिथे आणि मिस्टर गेलेत पिंपळोलीला.
गावाला राईला
<laughs> नाही नाही, येणार आहेत संध्याकाळी. मग तुझा बर्थडे सेलिब्रेट कसा होणार?
तू करशील ना माझे
आणि मग केक बाबा येताना घेऊन येतील कशेळेशी केक.
पाच
आज काय वार आहे बाबू?
गुरुवार आहे आज,
हम्म. आणि मग गुरुवारी काय असतो?
गुरुवारचा बाजार.
कुठला?
हा
कुठला?
भाजीपाला
कोणत्या गावचा बाजार असतो?
कशाले
हम्म. तिला गुरुवार आहे म्हटलं की तिला एकच लक्षात येतं, ते म्हणजे
बर्थडे सेलिब्रेट.
गुरुवारचा बाजार. ती गुरुवार आहे म्हटलं की ती बाजार आहे असंच म्हणणार. तर नाही, ती बोलते की आज बर्थडे, आज उपवास आहे ना, गुरुवार आहे, तर काय स्पेशल मेनू बनवायचा आज माझ्या भाग्यासाठी?
आ, पनीरची भाजी, पुरी.
हम्म.
ये!
<laughs> पनीरची भाजी आणि पुरी, मटर पनीर.
हो. हो. हो.
मग सं मग संध्याकाळी मग संध्याकाळी बा <laughs> मग मग हम्म.
बघ, मी लाकडं कापण्यावाली बाई झाले. लाकडा कापण्यावाली ना माप देण्यावाली, दोन्हीकडे पेन लावलं.
संध्याकाळी बाबांनी येत बाबांना येताना संध्याकाळी बाबांना येताना सांगू की मग पनीर
दोन केक खाना.
पनीर आणा आणि मटर आणा आणि मग आपण मटर पनीर बनवू.
हा केक सेलिब्रेट झाल्यावर.
ते साहित्य. हम्म. मग मटर पनीर आणि मग पुरी बनवू, म्हणजे पुरी भाजी होणार.
उई, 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 उई. हो, मोठी पुरी बनव. मोठी म्हणजे आपल्या हॉस्टेल मधल्या हॉटेल मधली मस्त खुशखुशी नरम नरम पावभाजी.
हॉटेलमध्ये एवढी एवढी जास्त ते जाऊ दे. आणि मग हे मग तू खुश आहेस का आज?
हो, दाखवते ना मला. हे पाच नंबर हे मेरे स्वामी.
बाई तो सहा नंबर आहे. तू किती वर्षाची झाली? सहा वर्षाची ना, मग तो सहा नंबर आहे. यो करवला.
करावला पाठी. Happy birthday to you.
आमची भाग्य बोलत होती की मायराच्या बड्डेला जसं विशाल मामाने डेकोरेशन केलं होतं ना तसं तिच्या बड्डेला पाहिजे. तर विशाल मामा तयार होता करायला, पण इथे कोणाला जास्त आमंत्रणच कोणाला आमंत्रणच नाही आहे. मग तो डेकोरेशन कशाला करायचा? विशाल मामा बोलले घर बनवीला तुला डेकोरेशन करून देईल ना बाबू ना. विशाल मामा म्हणतो नाही तर मग पुढच्या वर्षी बड्डेला येईल तेव्हा. <laughs> या बघ. भाग्याच्या फरमाईशनुसार मटर पनीर बनवायला घेतले, त्याची ग्रेव्ही बनवले. बटर काही मिळालं नाही, म्हणजे बाजारातून काही साहित्य आणलं नाही, गावातूनच आणलं. मग इथे तूप टाकले आणि कांदा टोमॅटो यात परतला होता ना, त्याच्यामुळे ती आता काळी झाली जास्त तापली म्हणून. तर आता ही ग्रेव्ही त्यामध्ये टाकते. बटर तेल नुसते तेलामध्ये बनवली तरी छान लागते, पण बटरमध्ये बनवली का अशी एकदम ग्रेव्ही एकदम स्मूथ स्मूथ होते. आता बटर तर नाहीच आहे, नेहमी असतो, पण आता काही संपला. केक वितलतील ना त्यामुळे मग ते काही बाजारात जास्त थांबले नाही. मग म्हण गावातूनच मटर पनीर आणला, मग तूपच टाकला, तुपातला मटर पनीर हॉटेल स्टाईल बनवायचे.
ये. ए!
फॅनवर गेला तर
<laughs> लेलो. चार बलून.
साधा सुद्धा डेकोरेशन.
आता चार बलून नाही, संध्याकाळच्या फुटवील.
ही आमच्या भाग्याची छोटीशी चूल आहे आणि त्याच्यामध्ये तिने काय ठेवले पाहायचे.
आबा उचलून दाख.
बाबा बाबा कच माती माती पडली आणि माती पडली आणि पिस्ताची टरफलं ठेवले तिने त्याच्यामध्ये.
ही पिस्ते भारी होईल ना असं?
हं, भरील भरील.
नाही तर असं ठेवा.
ही सगळी मित्रमंडळी आहे का? अरुण काका तुम्ही बघा इकडं.
नको नको करू काय व्हिडिओ. फोटो बाहेर पडू.
असा का असा? हा, दोन वर्ष कसा थांबायला लागेल.
करा आता तुम्ही करा. किती उशीर आरती केली एवढी. बाय ती सुरी.
नाव पण आलं पाहिजे.
बघा माझ्याकडे द्या.
अरे चला बोलायचं का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhagya, happy birthday to you.
अरे वा, एक नंबर.
कोणाचा फुगा पडणार?
अरे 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 अरे,
इकडचा पण थोडासा काढा ना. यो पण.
कलर दे ना शका.
डाव धरून धरून द्यायचं. मम्मीचा पण घे तिकडे दोघांचा.
तिकडे बघ फोन मध्ये.
एका एकाने करा ना, एक दोन.
तिचा घास मोठा असतो. आत्ताच भाग्याचं बर्थडे सेलिब्रेशन झालं. बाबांची सगळी फ्रेंड लोकं आली होती. नाश्ता त्यांना झाला, वेफर्स आणि केकच दिले आणि मग ते आता गेले. आणि हे आमची भाग्या, त्या काकांनी हिला खाऊ आणले. आता आधीच हिची दाढ दुखते आणि आणले, म्हणजे सरप्राईजमध्येच ते काका सर्व आले होते. थोडं बाबांना आधी सांगितलं होतं की येणार आहे म्हणून.
ही बघा,
नंतर मग ती पार्टी करते. तर आज जेवण केलं असतं मी, पण आज गुरुवार आहे ना, मग ती नंतर पार्टी करते. आणि काकांनी सर्व तिला काकांनी गिफ्ट आणले.
हे काय तुम्हाला?
आणि हे जे गिफ्ट दिले ते काका बोलतात की व्हिडिओमध्ये सांगू नको कोणी दिलंय ते असं. मी घरी बनवलेली मटार पनीरची भाजी दिसते की नाही हॉटेलसारखी, सेम टू सेम.
पुरी पोलपाटावर लाटण्यापेक्षा अशी मी किचन ओट्यावरच घेतले, कागद टाकून पेपर टाकून, आणि असे मोठ्या मोठ्याच बनवल्यात. पोलपाटावर छोटे साईज होईल ना. तसं मी पोल पुरीचा साचा पण आणला आहे, असं जो चपाती मेकर असतो तसा काळच खरेदी केला आहे, पण त्याचं काही उद्घाटनच केलं नाही. आता कामाला असं म्हणजे त्याला धुतला वगैरे नाही, त्यामुळे मी आता घेतलाच नाही. आता ही फेरी अशीच लाटते, मग किती मोठ्या मोठ्या होतील ना चपात्या.
परी हूँ मैं,
पुरी हू मे अशी ही बोलत असेल.
परी हूँ मैं चांद सुना.
हां, बघ कशा मस्त फुगल्या टमटमीत, सेम कचोरीच दिसते. हम्म, तुला आत्ता आठवलं का? आधी सर्व काकांना thank you बोल. आता तिने सर समोरासमोर तर बोलली thank you बोल.
Thank you सगळ्यांना.
हम्म, आणि तो सॅमी आवाज येतोय.
दाखव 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 फोटो दाखव
थांब ना थांब ना, भाग्याचे कपडे शेरू आणि सॅमीला मॅचिंग झालेत, व्हाईट आणि ब्लॅक. आणि कोणाचं काय तर कोणाचं काय, आमचे बाबा म्हणतात बरी झाली कॉफी आणली, उद्याच्याला बिस्किट नव्हता आणला तर आता ते बिस्किट काम येतील.
फ्रेंड्स,
आणि भाग्य बोलते मम्मी हे लपून ठेव बोलते, नाही तर बाबा रात्रीचे खातील.
आता थांबा. आता
दाखव काय लिहिलं पुढे दाखव असं
आणि ते सगळं जाऊ द्या,
दाखव नीट दाखव. हा दाखव.
छान आहे. थांब थांब ना, ते सगळं जाऊ द्या. आमच्या भाग्याचा आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स पहा.
आता ह्यांचं काय करूया फोटोचा?
तो फोटो नंतर व्यवस्थित काढू आपण.
गिफ्ट पण भरपूरच पॅक केलंय,
उडू दे रे फोटो.
भारी पॅकिंग आहे हो काका. थांब फाडू का आता कसा तो?
काय कसं
थांबा का आता, थांब ना, भाग्याची रिॲक्शन बघू का, आम्हाला पण माहित नाही कोणता फोटो येतो. अय्या thank you हा भाऊ, असे छोटे छोटे फोटो, असे छोटे छोटे सर्व फोटो घेऊन आम्ही पण फ्रेम काही बनवली नव्हती, पण खूप छान आहे. हा, तसं भाग्याचं आम्ही पलीकल्या वर्षी शूट तेव्हा तो जो वरचा आहे टॉवेल वरचा, तो बाबू सहा महिन्याची होती तेव्हाचा पीक आहे, आणि हा पुढचा आहे तो चार वर्षाची होती तेव्हा, आणि आता हे सहा वर्षाचे आहे तेव्हा.
थांबा ना, असं थोडं.
Thank you काका.
आणि हे बघा त्याच्यावरती ही पण असे आहे, हे पण खूप छान आहे. तिकडे लुडो गुस्सा आहे, तिकडे लुडो गुस्सा आहे भाग्यावर. लुडो, ए लुडो, सर्वांच्या आधी तर तुलाच दिला ना रे, काय रे बाबू, क्यों गुस्सा आहे? तुला आधी दिला वेफर्स आणि केक, पण माझ्या तिकडे शेरू सॅमीला नाही दिला अजून.
मला thank you बोल.
हॅपी बर्थडे बोल दीदीला, मग त्याने विश केले ना तुला कधी.
Thank
हे पहा फ्रेम इथे लावली पण यांनी. आमचे सर्वांचे फोटो आहेत त्यामध्ये. यांच्याकडे फोटो मागितले तर यांनी तर कोणते वेगळे वेगळे जरा फोटो दिले. हा हा ना, काही फोटो डब्बल डब्बल झाले. या मंडळी जेवायला आमच्या भाग्याच्या आवडीचा बेत केलाय ना बाबू. कुठे कुठे बसली का जेवायला? इकडे आमचे बाबा बसले जेवायला, पण ते सध्या उघडे कंपनी आहे त्याच्यामुळे आम्ही दाखवू शकत नाही. हे बघा आमच्या लुडोला पुरी दिली, त्याने थोडीशी खाल्ली आणि तो पळून गेला.
नाही, इकडे बघा आमचा गुस्सा लुडो गुस्सा येतो आज.
गुच्छ आहे ना तो, तो बोलतो दीदीने केक नाही दिला.
गुच्चा गुच्चा बोलतो तो तुम्हाला फोटो का नाही लावला मग?
ह्या आमच्या एवढ्या पुऱ्या. आमच्या बाबांच्या फ्रेंडची उद्या पार्टी आहे ना, बिचारे थोड्या थोड्या पुऱ्या खाल्ल्या असत्या ना, त्याच्यामध्ये एक व्हेजिटेरियन होता. पावणे अकरा झालेत, आम्ही आत्ता जेवायला बसलो. भाग्य भाजी कशी झालती?
भारी आहे, मस्त.
भाजी कशी झाली हो?
एक नंबर.
<clears throat> गरमीमुळे सध्या इकडे कपडे गायब झालेत. तुम्ही त्या दिवशी जे कोबीची आणि भाजी, कोबीची भाजी आणि शेकटाच्या शेंगांची भाजी व्हिडिओ पाहिली असेल ना, <laughs> तर मी त्यातला एक शॉर्टकट केला होता. हे बोलले होते त्याच्यामध्ये सात चपात्या खाल्ल्या, पण त्या कोणत्या बाजूला गेल्या समजलंच नाही. अजून भात पण पाहिजे आणि भात पण घेईल. त्यांना शेंगांची भाजी एवढी आवडली होती की दुस रात्रीची आम्ही केली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी विचारत होतं भाजी आहे का म्हणून. तशी कोणती भाजी विचारत नाही का दुसऱ्या दिवशीला उरली का म्हणून ना. त्यांना शेंगांची भाजी शिली पण पाहिजे होती. आता शेंगांचा सीझन संपला, पण मला शेंगांची आठवण येते, बाजारच्या असतात. आपलं साधंसं असं सेलिब्रेशन झालं बड्डेचं. आणि जेवता जेवता तर माझ्या भाग्य अशी अशी डुलत होती. मी व्हिडिओ चालू केली तितक्यात ती लगेच जागी झाली. आणि आत्ता ते पहा तिकडे तिने ते हॅपी बर्थडेचं जो स्टिकर लावला होता तो काढला, फुगे फोडले, असं तिचा उद्योग चालू आहे. आता वाजलेत बारा.
हे पहा आमचे लुडो शेट. लुडो गप्प गप्प आहे, रुसलाय बहुतेक. आमचं घर पहा, रात्रीची अशी रात्रीचे असं दिसतं या घराची लाईट बंद केल्यावर असं. हे सर्व फिटिंगचं काम माझ्या मिस्टरांनी केलं हो का. ते आता लाईट थोड्या अशा जरा वेगळ्या दिसत आहेत तुम्हाला. बटन दाबला की अजून इथे वेगळ्या लाईट पेटतात. आता मी पूर्ण काळोख केलं इथले लाईटी तीन बाजूला लावल्यात घराच्या. छान दिसतंय का? हे पहा, आत्ता असं दिसतंय इथल्या लाईट लावल्यावर. हा हा फोकस आहे ना मोठा. आमचा लुडो आहे ना तो भाग्याचा खाऊ पार्टनर आहे असा मी आज स्टेटस ठेवला होता. हॅपी बर्थडे दीदी फ्रॉम लुडो. शेरू सॅमी पण, शेरू सॅमी नाही पण हे ना भाऊ बाबूच्या प्रत्येक खाऊमध्ये हजर ना बाय. मंचुरियन काय असं जे तेलकट तेलकट खाऊ असं ना, शेव वेफर्स ते आज सगळ्यांच्या आधी केक त्यालाच दिलाय आणि केक पण वेफर्स पण. हे पहा, या तरी तोंड वाजते. आता ती झोपायला गेली तरी पण तिच्या इथं चाललंय.
काय डिलीट केलं.
जेवताना अशी डुलक्यातच नाही आणि आता एवढेच वाजले तरी अजून झोपत नाही. गाडी रुलावर आले सध्या. <laughs> तर चला मंडळी, तुम्हाला जर ही आमची आजची व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हां, बाय बाय, शुभरात्री.